नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं खूप खूप स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत चटपटीत अशी तिळाची हिरवी चटणी आणि सोबतच व्हेज पोहा अप्पे. मुलांच्या टिफिनसाठी रोज काय द्यावा, तर हे अप्पे मुलांना तर आवडतीलच, पण खूप असा हेल्दी नाश्ता आहे. सुरुवात करूया. आपण इथे व्हेज पोहा अप्पे बनवतोय, त्यासाठी मी एक वाटी भरून पोहे घेतलेत. आपले नेहमीचेच पोहे आहेत, जे आपण कांदा पोहे बनवतो तेच पोहे घेतले. पोहे निवडून घेतले. आता एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे, धुवून घेऊयात. आता धुवून घेतले, यात आपण थोडंसं पाणी घालूयात. तर हे पोहे एक 10 मिनिटासाठी आपण भिजवत ठेवूया. तर आता झाकण ठेवून 10 मिनटं पोहे भिजू देऊयात. आता 10 मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर पोहे मस्त असे मोकमोकळे झालेत आणि भिजून गेले आहेत. आता यामध्ये घालूयात आपण अर्धी वाटी रवा. ज्या वाटीने मी पोहे मोजून घेतले होते त्याच वाटीने रवा घेतला. त्यानंतर अर्धी वाटी दही. तुम्ही जर ताक घालत असणार तर पाऊण वाटी एवढं ताक घ्या. आता त्याच वाटीने मी थोडंसं यात पाणी घालून घेतलं. दह्याच्या वाटीत थोडंसं पाणी घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचं. तर असं सर्व मिक्स झाल्यानंतर आता हे आपण मिक्सरमधून 2-3 वेळा फिरवून घेऊयात. तर आता एका मिक्सरच्या भांड्यात मी हे थोडं थोडं करून 2 बॅचमध्ये दळून घेणार आहे. Mixer on off on off करून चालू बंद करून असे 2 ते 3 वेळा मी फिरवून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता असं सर्व मी दळून घेतलं. आता हे मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा हे एक 5 ते 10 मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत आपण याची हिरवी चटणी करून घेऊयात. तर इथे आपण तिळाची चटणी करणार आहोत. गॅसवर तवा ठेवून घेतला, त्यावर घालूयात तीळ आणि मंद आचेवर तीळ भाजून घेऊयात. तीळ अशी मंद आचेवर भाजली की खमंग भाजली जाते आणि जास्त उडतही नाही. आता तीळ थोडीशी उडायला लागली, काढून घेऊयात. त्याच तव्यावर थोडेसे शेंगदाणे घालायचे आहेत. तीळपेक्षा शेंगदाणे थोडेसे कमीच घेतले आहेत आणि शेंगदाणेही भाजल्यानंतर काढून घेऊयात. आता घालूया यात 4 ते 5 हिरवी मिरची आणि वरून मिरचीवर थोडंसं तेल घालूयात आणि मिरची भाजून घेऊयात. तर तेलात मिरची भाजल्यानंतर थोडीसे डाग पडल्यानंतर आता यावर घालूया 7 ते 8 लसण पाकळ्या आणि पाव इंच आल्याचे मी असे तुकडे करून घेतले आहेत. तर हेही थोडेसे गरम करून घ्यायचे, तव्यावर शेकून घ्यायचे, काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची, लसण पाकळ्या आणि आल्याचे तुकडे, त्यानंतर शेंगदाणे आणि आता घालूयात तीळ. लसूण थोडासा जास्त घ्यायचा, त्यानंतर अर्धी मूठ कोथिंबीर थोडंसं मीठ आणि पाणी घालून ही चटणी वाटून घेऊयात. तर इथे चटणी मी अशी दळून घेतली. आता चटणी काढून घेऊयात आणि चटणीसाठी तडका करूयात. एका तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेतलं. यात घालूया पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली फुटली की मी इथं एक सुकी मिरचीचे असे तुकडे करून घेतले, ते घालूयात. त्यानंतर कढीपत्ता आणि मस्त अशी खमंग फोडणी ही चटणीवर घालायची. तर आता गरम गरम तडका चटणीवर घालूयात. यामधील अर्धा तडका मी काढून ठेवला आहे. आता पुढची प्रोसेस पाहूया. तर आपलं हे रवा आणि पोह्याचं मिश्रणही एक 10 मिनिटानंतर मस्त असं मुरलं आहे. वाटताना यात जास्त पाणी घालायचं नाही, कारण आपण यात भाज्याही घालणारच आहोत. तर इथे मी गाजर, हिरवा वाटाणा असा कुस्करून घेतला, कांदा. तर आता सुरुवातीला कांदा घालूयात, त्यानंतर चुरलेला वाटाणा, एक किसलेला बटाटा, एक किसलेलं गाजर आणि शिल्लक राहिलेला तडका. तर असा मोहरीचा तडका या मिश्रणात टाकला तर मस्त असे अप्पे होतात. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तुम्ही हवं तर यामध्ये शिमला मिरची देखील ॲड करू शकतात, अजून एखाद भाजी टाकू शकतात. आता चवीनुसार मीठ घालून घेतलं, वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि चिमूटभर इथे खाण्याचा सोडा घालूयात. सोडा नाही घातला तरीही चालेल, पण सोड्याने मस्त अशी मऊ आणि टम्म फुगतात. सोडा घातल्यावरही मिक्स करून घेऊयात. एक लक्षात घ्या की इथे वाटताना पाणी आपल्याला फार कमी वापरायचं आहे. थोडंसं मिक्सरची काळजी घेत ऑन ऑफ ऑन ऑफ करून हे आपल्याला दळून घ्यायचं आहे आणि पाण्याचा भरपूर वापर कमी करायचा आहे. आता अप्पे पात्रामध्ये मी तेल टाकून घेतले आणि आता चमच्याने एक एक खाचा अप्पे पात्राचा भरून घेऊया. तर अप्पे भरताना अगोदर साईडच्या कडा भरायच्या, मग नंतर मध्ये भरायच्या, म्हणजे बाहेर थोडीशी आच कमी लागते आणि मध्ये जास्त. म्हणून काय करायचं, अप्पे पात्र असं हे उचलून घ्यायचं आणि जिथे जिथे आच कमी आहे तिथे असं थोडंसं उचलून घ्यायचं. तर आता यावर आपण एक 10 ते 20 सेकंदांसाठी झाकण ठेवूयात आणि काढून घेऊयात. झाकण नाही ठेवलं 3 ते 4 मिनटं असंच मंद आचेवर होऊ दिलं तरीही चालेल. मंद आचेवर हे मस्त असे क्रिस्पी होतात, बाहेरून क्रिस्पी आणि आतमध्ये मस्त असे सॉफ्ट अप्पे होतात. तर पुन्हा मी सर्व अप्पे पलटवून घेतले आणि पुन्हा 4 मिनटं मंद आचेवर हे अप्पे झाकण न ठेवता असे शिजवू दिले. आता 4 मिनिटानंतर चेक करून पाहूयात. तर पहा मस्त असे अप्पे टम्म फुगले आहेत, काढून घेऊयात. तर इथे मी सर्व अप्पे काढून घेतले. गॅस मी मंद आचेवर करूनच अप्पे भाजलेत. तर चटणीही तयार आहे आणि मस्त असे व्हेज पोहा अप्पेही.
तर आता एक आप्पा तुम्हाला दाखवते. हे पहा, गोल आणि मस्त असे टम्म फुगले आहेत आणि चटणीही मस्त अशी चटपटीत तयार झाली आहे. तुम्ही यामध्ये थोडीशी चटणी जाताना चिंचही घालू शकता. तर तयार आहे आपले व्हेज पोहा आप्पे आणि चटपटीत अशी चिंच तिळाची हिरवी चटणी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.